हां मॅडम, बोला.
मी सुनंदा मधुकर खरे, विवेकानंद विद्या मंदिर येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज नैतिक शशांक शिरनामे याचा वाढदिवस आहे, पण त्याने चॉकलेटी आणल्या होत्या वाटायला, पण आम्ही चॉकलेटावर सदर बंदी केलेली आहे. गेल्या 1999पासून शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही चॉकलेट वाटू देत नाही. त्याबद्दल आम्ही विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की एक विद्यार्थी एक झाड असे लावायचं आणि जगवायचं. नमस्कार, धन्यवाद.
बोला.
पर्यावरण वाचवण्यासाठी आपण ही काळाची गरज असल्याकारणाने आपण प्रत्येकाने एक झाड तरी लावावं आणि वाढदिवसात हा वेगवेगळा खर्च न करताना झाड जर लावलं तर त्याच्याने आपल्याला पर्यावरण मिळू शकतं, अशी माझी अपेक्षा आहे आणि मी सगळ्यांना विनंती करते.
ओके, बरं.
आपण आता शाळेमध्ये कुठल्या प्रकारचे वृक्ष लावलेले आहे?
आणि किती लावले आहे?
आणि किती लावले?
आपण झाडं याच्यामध्ये लावलेले आहेत की एक काशी म्हणून लावलेलं आहे, एक वडाचं, पिंपळाचं आणि एक अशोक वृक्ष, असे विविध झाडं आम्ही आमच्या परिसरामध्ये लावलेले आहेत. एकूण आता 5-6 झाडं लावलेले आहेत आणि हा उपक्रम आमचा चालतच राहणार आहे आणि चालवत राहू.
ओके.
सुरेंद्र सिंग गोविंद सिंग पाटील, संचालक, पर्यावरण जागर प्रतिष्ठान, महाराष्ट्र. आज माझ्या मित्राच्या मुलाचा वाढदिवस होता. विवेकानंद हायस्कूलमध्ये तो शिकतो. तर मॅडम खरे मॅडम त्यांनी मला मला भेटले. चॉकलेट वाटायला गेलो होतो बा. खरे मॅडम यांनी सांगितले की चॉकलेटऐवजी आम्ही झाडं लावण्याचा उपक्रम सुरू करतो आहे, तुम्ही त्याची सुरुवात करून द्या. एक अतिशय उत्स्फूर्त, अतिशय चांगला कार्यक्रम खरे मॅडम यांनी सुरू केलेला आहे. मुलांनी झाडं लावल्यावर प्रत्येकाने आपल्या वाढदिवशी मुलांनी झाडं लावावेत आणि ते जगवावेत, त्यामुळे वातावरण पर्यावरण मुक्त होतं.